हाय, नमस्कार फ्रेंड्स, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत बुंदीचे लाडू. चला तर मग आपण याची झटपट रेसिपी बघून घेऊया.
इथे बुंदीचे लाडू बनवण्यासाठी मी 2 वाटी बेसन पीठ म्हणा किंवा चना डाळीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ मी चाळणीने चाळून घेते आहे, कारण डाळ आपण गिरणीमधून दळून आणल्यानंतर त्यामध्ये थोडाफार कचरा होऊ शकतो. इथे ही दुसरी वाटी ही मी बेसन पिठाची चाळून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीने बेसनाचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी मी इथे पाणी घालून घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे बेसनाचं पीठ जे आहे ते पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पाणी एकदम आपण घालणार नाही आहोत, कारण आपले हे जे बॅटर आहे ते पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपण लागता लागताच पाणी घालूया. इथे पुन्हा मी पाव वाटी पाणी घालून घेते आहे. हे बघा, इथे पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आता इथे बुंदीसाठी आपण पाक तयार करून घेणार आहोत. इथे साधारण मी 1.5 वाटी साखर घालून घेतलेली आहे एका पातेल्यामध्ये आणि 2 वाटी त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. इथे आपल्याला साखरेचा 1 तारी पाक किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही आहे, तर अगदी आपण गुलाबजामुनला जसा थोडा चिकट पाक बनवतो त्याच प्रकारे आपल्याला बनवायचा आहे. आता या पाकामध्ये मी 4 ते 5 हिरवे वेलदोडे घालून घेतले. तसंच यामध्ये मी पिवळ्या रंगाचा फूड कलर घालून घेते, त्यामुळे आपल्या बुंदीला छान कलर येईल. फूड कलर जो आहे तो पाकातच घालायचा आहे.
हे बघा, इथे आपण चेक करून बघूया. पाक थोडा आपल्या बोटाला चिकट लागला की बस, इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता इथे आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार करून ठेवलं होतं बुंदीसाठी, त्यामध्ये मी पाव चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि अगदी चिमूटभर इथे खायचा सोडा घालून घेतला आहे. याला पुन्हा एकदा आपण व्यवस्थित फेटून घेऊया. हे बघा, बुंदीसाठी इथे आपलं हे पीठ अगदी बरोबर तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये मी तूप घालून घेणार आहे. तूप छान गरम झाले की एक झाऱ्या घ्यायचा आणि त्या झाऱ्यावरती आपण हे जे बेसन पिठाचं बॅटर काढून ठेवलेलं आहे ते अगदी थोडं थोडं आपण त्यावरती टाकायचं आहे. बुंदी आपण तेलात टाकण्यापूर्वी तेल आपण छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. तेल जर थंड असलं तर आपली बुंदी जी आहे ती तळाला जाऊन बसते आणि चप्पट होते. त्यामुळे तेल जे आहे ते अगदी छान गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे झाऱ्यावरती मी थोडं थोडं पीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी हलक्या हाताने त्याला टॅप करते. हलवायचं आहे झाऱ्या, म्हणजे थेंब जे आहेत बुंदीचे ते छान खाली पडतील. आपल्याला ही बुंदी अगदी छान गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे, म्हणूनच आपण पाकामध्ये कलर घातला आहे. जर बुंदीच्या पिठामध्ये आपण कलर घातला बॅटरमध्ये तर आपल्याला लवकर लक्षात येत नाही की बुंदी व्यवस्थित तळल्या गेली की ती कच्ची राहिलेली आहे. त्यामुळे शक्यतो बुंदीमध्ये कलर न घालता पाकातच घालायचा आहे. हे बघा, अगदी छान गोल गोल दाणे असे आपली बुंदीचे आलेले आहेत. ही बघा, इथे आपली बुंदी अगदी छान मस्त तळून झालेली आहे. तिला आपण काढून घेऊया.
इथे झाडाने मी सर्व बुंदी काढून घेतली. हे बघा, अगदी मस्त गोल गोल दाणे असे आपल्या बुंदीचे तयार झालेले आहेत, अगदी मस्त. आता पुढच्या वेळेस झाड्या वापरताना तो पूर्ण अगदी छान क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले बुंदीचे जे दाणे आहेत ते अगदी व्यवस्थित पडतील. हे बघा, अगदी झाडा जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा आपण हे बेसनाचं जे पीठ होतं ते घालून घेऊया. हे बघा, खाली अगदी मस्त छान अशी बुंदी पडते आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की तेल जे आहे आपलं ते अगदी व्यवस्थित छान गरम झालेलं पाहिजे. तेल जर कमी तापलेलं असलं तर बुंदीचे जे दाणे आहेत ते एकमेकांना चिकटतात. इथे अगदी हलक्या हाताने झाडाला टॅप करायचं आहे. हे बघा, इथे आपली बुंदी जी आहे ती बनून तयार झालेली आहे. हिलाही आपण आता काढून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी ठेवायची आहे. इथे मी सर्व बुंदी जी आहे ती तळून घेतलेली आहे. हे बघा, 2 वाटी बेसनामध्ये आपली अगदी प्लेट भरून बुंदी तयार झालेली आहे. आता ह्या जे बुंदीचे लाडू आहेत ते आपण अगदी कोरडे करणार नाही आहोत, तर जसे मोतीचूरचे लाडू असतात थोडेसे ओलसर त्याप्रमाणे करणार आहोत. त्यामुळे मी इथे पाक जो आहे तो थोडा जास्त घेतलेला आहे, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते अगदी छान ज्यूसी लागतील खायला. आता या पाकामध्ये आपण ही सर्व बुंदी घालून घेणार आहोत. इथे गरम पाकामध्ये आपण बुंदी घालून घ्यायची आहे आणि या बुंदीला साधारण अर्धा ते 1 मिनिटासाठी आपण पाकामध्ये छान परतवून घ्यायची.
बुंदीला आपण पाकामध्ये अगदी 1 मिनिटभर अशाप्रमाणे परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि यामध्ये आपण जे पाकात वेलदोडे घातलेले होते ते मी काढून टाकते. इथं सर्व वेलदोडे जे आहे पाकातले ते आपण काढून टाकणार आहोत. आता ही जी बुंदी आहे ती थंड झाली की आपण त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपण खूप जास्ती कोरडी केलेली नाही आहे, तर थोडीशी ओलसरच ठेवलेली आहे बुंदी. आणि ते थंड झाल्यानंतर अगदी छान मोतीचूरच्या लाडूसारखेच हे लाडू अगदी मऊ आणि सॉफ्ट लागतात. हे बघा, अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन इथे आपण हे बुंदीचे लाडू तयार करून घेणार आहोत. अगदी छोटे छोटे असे हे बुंदीचे लाडू आपण बनवून घेतलेले आहेत. अगदी कमी साहित्यात आणि झटपट हे लाडू आपण बनवलेले आहेत बाप्पाच्या प्रसादासाठी. अगदी छान वास येतोय तुपामुळे. हे बघा, इथे हे आपले बुंदीचे लाडू जे आहेत ते अगदी मस्त दिसत आहे. 2 वाटी बेसन पिठामध्ये आपले हे इतके सारे लाडू बनवून तयार झालेले आहेत. प्रसादासाठी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल thank you.